नमस्कार, मी डॉक्टर शर्वरी इनामदार, एम डी स्वस्थवृत्त, आयुर्वेद विशेषज्ञ आहे मी. आपण मागच्या वेळेला माझी फिटनेसची जी जर्नी आहे त्याचा व्हिडिओ बघितला असेल, तो बघायचा राहिला असेल तर वर इथे आय बटनमध्ये तुम्ही जर क्लिक केलं तर तुम्हाला तो व्हिडिओ सुद्धा बघायला मिळेल. तर आजचा मुख्य विषय जो आहे आपल्या बोलण्याचा तो आहे की ज्याचं स्वास्थ्य टिकवणं हे एम आहे, जे त्याचं उद्दिष्ट आहे, त्याला ते कशा प्रकारे साध्य करता येईल. आयुर्वेदाने जसं सांगितलंय त्याच्यामध्ये शास्त्राचे जे दोन भाग आहेत त्यात स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम म्हणजे ज्याला आजार झालेले नाही आहेत त्याच्या आरोग्याचं रक्षण करणं आणि आतुरस्य विकार प्रशमनमच म्हणजे ज्याला आजार झालेत ते बरे करणं, असे या शास्त्राचे मुख्यत्वे दोन भाग जे आहेत ते करता येतात. तर त्यातला जो स्वस्थवृत्त म्हणावला जाणारा प्रिव्हेंटिव्ह सोशल मेडिसिन ज्याला प्रचलित भाषेत म्हणतात, त्या भागाचं शिक्षण जे आहे ते माझं बारावी नंतर नऊ वर्षाचं झालेलं आहे. मग काय असतं या स्वस्थ वृत्तामध्ये, तर कोणत्या पद्धतीचं अन्न खावं, कशा पद्धतीने कोणत्या प्रकृतीनुरूप आहार विहार असावा, झोप कशी घ्यावी, व्यायाम कसा करावा, ह्या सगळ्याच्या मागची असणारी तात्विक बैठक जी आहे ती कशी असावी, जेणेकरून आपली दिनचर्या जी आहे ती सेट होईल आणि आपण आजारांपासून लांब राहू आणि निरोगी दीर्घायुष्य जगू शकू. याचे खूप छोटी छोटी छान छान सूत्र जी आहेत ती आयुर्वेदामध्ये दिली आहेत. मग माझं सदाशिव पेठेतलं जे आयुर्वेद उपचार केंद्र आहे तिथे काय काय होतं, तर मी स्वतः न्यूट्रिशन जे आहे येणाऱ्या लोकांचं, म्हणजे त्याच्यामध्ये मुख्यत्वे काही खेळाडू असतील किंवा काही रेग्युलर फिटनेस योगासनं जिमचे व्यायाम करणारे लोक असतील किंवा कोणाला फोटोशूट सिरियल पिक्चर मधलं काम मिळालं असेल आणि त्याच्यासाठी काही बदल करायचा असेल, याच्याबरोबरच ज्याला आपण मेटाबॉलिक डिसऑर्डर्स म्हणतो की नाही, म्हणजे B P, diabetes, heart disease, cancer, kidney failure, stroke, paralysis, asthma, allergy, hypothyroid किंवा P C Os, hormonal imbalance, non alcoholic fatty liver ह्यासारख्या ज्या कंडिशन्स असतात की ज्यात इन्फेक्शियस एजंट नसतो पण स्वास्थ्य मात्र बिघडलेलं असतं. अशा वेळेला खूप साऱ्या गोळ्या औषधं घेऊन त्याच्यातून आजार बरा होत नाही, मेंटेन राहतो पण स्वास्थ्य जे आहे ते रुग्णांनी पूर्ण गमावलेलं असतं. तर अशा लोकांचा आहार विहार निद्रा जे आहे ते सुधरवण्याचं काम इथे मी करते. त्याच्याबरोबरच डॉक्टर वैभव इनामदार आयुर्वेद शास्त्राची जी औषधं आहेत ती देणं, शिवाय इथे आमचं एक पंचकर्म सेंटर आहे जिथे स्वेदन, स्नेहन, नस्य, शिरोधारा या गोष्टी ज्या आहेत रक्तमोक्षण केल्या जातात. तर आता सगळ्यात मोठा प्रश्न काय असतो की मला निरोगी दीर्घायुष्य जगायचंय तर मी काय खायला पाहिजे. पोळी भाजी वरण भात, चहा नाश्ता, पोहे उपीट शिरा ह्या पद्धतीचं जेवण जे आहे ते सामान्य महाराष्ट्रीयन माणूस करत असतो. आणि हे घरचा आहार खाऊन स्व स्वास्थ्य कमवा असं सांगणारे आणि जाहिरात करणारे लोक सुद्धा खूप असतात. मग कोणी म्हणतं उन्हाळ्यामध्ये उसाचा रस पिऊ नका, कोणी म्हणतं सीझनल फ्रुट्स जे आहेत ती खा, कोणी म्हणतं पोळीपेक्षा भाकरी बरी, भात खायचा झाला तर तो भाजून खा. ह्या सगळ्या जे जाळं आहे इन्फॉर्मेशनचं त्यातलं नेमकं आपल्याला कुठलं लागू करून घ्यायचं, काय घ्यायचं, काय सोडायचं याच्याविषयी अनेक वेळा जो बुद्धिजीवी माणूस असतो त्याच्या मनामध्ये चिकित्सक संभ्रम जो आहे तो निर्माण होतो. सांगताना मी एकदम सोपी गोष्ट काय सांगते, तर तुम्ही अन्न सेवन केलं की आयुर्वेद काय सांगतो, तर आयुर्वेद हा सर्वदर्शन संग्रह आहे. म्हणजे काय की ज्या वेळेला आयुर्वेदाने तुम्हाला एखादी गोष्ट सांगितलेली आहे आणि ती समजायला जड जातीये त्यावेळेला प्रचलित पद्धतीत जी सोपी करून दिलेली उदाहरणं आहेत तिचा आधार घ्यायला काहीच हरकत नाही. म्हणजे काय की मधुमेहाचा जो रुग्ण आहे त्याला चाळीस मैल चालायला सांगितलंय, विहिरी खणायला सांगितल्यात. मधुमेहाचा रुग्ण ओळखण्याच्या आयुर्वेदिक ग्रंथामध्ये सांगितलेल्या पद्धती कदाचित वेगळ्या आहेत, पण H B A one C म्हणजे तीन महिन्याची ॲव्हरेज ब्लड ग्लुकोज जी आहे ती वाढली आहे, पाच पॉईंट सहा किंवा त्याच्या पुढे गेली आहे, म्हणजे प्री डायबिटीज किंवा अगदी हायर रेंजमध्ये आहे, सहा, सहा पॉईंट आठ, बारा, इन्सुलिनचे इंजेक्शन चालू आहेत. अशा मोठ्या पल्ल्यावरचा साखरेचा जो मेटाबॉलिझम बिघडलेला आहे तो रिपोर्टमध्ये समोर दिसतोय. असे पण काही पेशंट्स असतात की हा म्हातारपणात होणारा विकार आहे टाईप टू डायबिटीज, पण तरुण वयातच अगदी दहा अकरा वर्षाच्या मुलांनाही ओबेसिटी आणि टाईप टू डायबिटीज हल्ली आहे तो व्हायला लागलाय. आता ह्या पार्श्वभूमीवर मला कुठलाही आजार नाही आणि तो होऊ नये अशी माझी इच्छा आहे, तर मी काय खायला पाहिजे? म्हणजे फास्ट फूड खायला नको, पॅकेटेड फूड खायला नको, मैदा खायला नको, कोल्ड्रिंक्स प्यायला नको, सारखं chocolate, pizza, burger, ice cream घ्यायला नको. ऑलमोस्ट सगळ्यांना माहिती आहे. अशा वेळेस मुख्य सूत्र जे आहे ते लक्षात ठेवण्याचा एकदम सोपा उपाय म्हणजे मी समजा पोळी भाजी खाल्ली किंवा फोडणीचा भात खाल्ला आणि दोन तासांनी माझं रक्त समजा चेक केलं तर त्यात ना पोळी भाजी सापडते ना भात सापडतो. मग काय सापडतं नेमकं? तर आपण जे काही खातो ते आधी आपल्या सगळ्या गॅस्ट्रोइंटेस्टायनल ट्रॅकमध्ये म्हणजे सिस्टीम मध्ये पचवलं जातं. त्याची सिंपल जी प्रारूप आहेत ती रक्तामध्ये लोअर म्हणजे इंटेस्टाईन मधून ऍब्झॉर्ब होतात. लिव्हर ठरवतं त्याचं न्यूट्रिशन पार्टिशनिंग कसं करायचं ते, आणि मग अपाचित जो मल असतो तो आपण म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला ज्या वेळेला टॉयलेटला आपण जातो त्यावेळेला तो बाहेर पडतो. तर ह्या प्रकृतीनुसार सुद्धा तुमच्या पचनाची जी पद्धत आहे, तुमची स्वतःची जी कफवात पित्त प्राधान्याने किंवा अनुबंधाने जी प्रकृती आहे त्याच्यावरून त्याचं परीक्षण करून सुद्धा तुम्हाला पोट साफ होणं ह्या गोष्टीसाठी सुद्धा काही औषधं द्यायला पाहिजेत का, हे जसं आयुर्वेद सांगतो तसं मुख्य मूळ मुद्द्याकडे आपण जर आलो आणि आपण एक सूत्र जर लक्षात घेतलं की झाडाला उगवलेला प्रत्येक पदार्थ ninety nine percent of the time दोन तासानंतर रक्त चेक केल्यावर त्यात साखर म्हणून सापडतो. म्हणजे कसं, लोक काय म्हणतात की आम्हाला साखरे साखर जी आहे ती वाईट आहे स्वास्थ्यासाठी, म्हणून आम्ही साखर बंद केली आहे. मग ते काय करतात, गुळाचा चहा पितात, खांडसरी म्हणजे खडी साखरेचा चहा पितात.
किंवा काय करतात, इकडे गुळ वापरत नाही, गुळ वापरत नाहीये ना मग आम्ही मग साखर वापरतो किंवा खडी साखर वापरतो. मग साखरेचंच रूप आहे हे, नाव वेगळं फक्त त्याचं. म्हणजे काय, आम्ही सेंद्रिय गुळ वापरतो, रासायनिक वापरत नाही. म्हणून मग त्या गुळाचा साखरेमध्ये रूपांतर रक्तात होणार नाही असं आहे का हो? तर तसं मुळीच नाहीये. मग उसाचा रस म्हणजे सुद्धा साखरच जशी आहे तशी तुम्ही एक मध्यम आकाराची पोळी जेव्हा खाता तेव्हा ती पण चार चमचे साखर आहे. बाउलभर भात खाता ती पण सहा चमचे साखरच आहे. फ्रूट ज्यूस पिण्याचं पद्धत आहे आपल्याकडे. साखरेची अनेक नावं आहेत. फळातली असली तर फ्रुक्टोज, ग्लुकोज तर माहितीच आहे तुम्हाला, गॅलॅक्टोज आहे, दुधातली इनबिल्ट जी साखर आहे त्याला लॅक्टोज म्हणतात, माल्टोज आहे, स्टार्च आहे, अशी अनेक नावं आहेत. पण मजा अशी आहे की आम्ही एक दिवशी पोहे खातो, एक दिवशी उपीट खातो, एक दिवशी शिरा खातो, एक दिवशी फोडणीचा भात खातो, एक दिवशी फोडणीची पोळी खातो. म्हणजे आम्ही रोज वेगळे पदार्थ खातोय असं आपल्याला वाटतं. पण मजा कशी आहे बघा, पोहे म्हणजे काय आहे? तांदूळ आहे. उपीट म्हणजे काय? रवा म्हणजे गहू आहे. म्हणजे तुम्ही एकच पदार्थ वेगळ्या वेगळ्या फॉर्म मध्ये रोज खाता आणि तुम्हाला असं वाटतं की तुमचा आहार चौरस आहे. मग आता पोहे म्हणजे पण साखर आहे, उपीट म्हणजे पण साखर आहे, रवाचं केलेलं जे शिरा आहे तो तर साखर आहे, त्यात वरून अजून साखर आहे. मग हे असं सगळं आहे तर खायचं काय? तर मजा अशी आहे की शंभर पैकी पंचवीस लोक जे आहेत ह्या साखरेचं मेटाबॉलिझम करण्यामध्ये अत्यंत उत्कृष्ट त्यांचा हे असतो, म्हणजे त्यांना मिळालेले जे जेनेटिक गिफ्ट असतं ते, की त्यांच्या एनर्जीसाठी ते साखर जाळून टाकतात. आता त्या पंचवीस लोकांपैकी त्यांची पन्नाशी आली ना वयाची की हा मेटाबॉलिझम थोडासा डिस्टर्ब होतो. कुणाला बीपी डिटेक्ट होतं, कुणाला थायरॉइडची गोळी लागते, कुणाला थोडंसं बॉर्डरलाईन डायबिटीज जो आहे तो जाणवायला लागतो आणि पाच दहा लोक गळतात. ह्या पंचवीस मधले वयाची ऐंशी वर्ष पार केलेले असे तुम्हाला मोजकेच लोक सापडतील हो, की जे खातात ह्याच पद्धतीने, पण त्यांना कुठलाही त्या मानाने साखरेच्या मेटाबॉलिझम बिघडल्यामुळे होणारा आजार नाहीये. मग होतं काय, हे उरलेले पंच्याहत्तर जे आहेत की नाही, जे मेटाबोलाइज करू शकत नाही, ज्यांना कमी वयात पोट सुटलेलं आहे किंवा मेटाबॉलिक डिसऑर्डर्स जाणवत आहेत, ते ना ह्या मुठभर लोकांकडे बघतात आणि काय म्हणतात, हे लोक काय खातायत, भाजीपोळी वरण भात, म्हणजे आम्हाला काय खावं लागेल, भाजीपोळी वरण भात. म्हणजे खरं तर ते त्यांच्या मेटाबॉलिक हेल्थमुळे तिथेपर्यंत पोहोचलेले असतात, त्यात त्यांचं कर्तृत्व फारसं नसतं. म्हणजे काहीतरी बेसिक नियम कदाचित ते पाळत असतील की मी रोज दोन वेळा चालायला जातो, दोनच वेळेला जेवतो, रोज उन्हात सूर्यप्रकाशामध्ये बसतो, वेळेवर झोप घेतो, स्ट्रेस फारसा घेत नाही, असं असं दिनचर्या असल्यामुळे त्यांना वाटतं की आपण फिट आहोत. पण ह्याच पद्धतीने वागणारे ह्या बाजूचे जे पंच्याहत्तर लोक आहेत त्यांना मात्र ते त्यांच्या नशिबात मिळत नाही. याशिवाय हवामान, तुमचं राहण्याचं जे ठिकाण आहे ते, ह्या गोष्टींचा सुद्धा त्यावर इम्पॅक्ट येतो. म्हणजे काय, रोज नूडल्स खाणारे तुम्ही जर थंडीच्या प्रदेशातले लोक लेह लडाखच्या भागामध्ये गेलात तर तिथे कदाचित रोज तुपका खात असतील, ते नूडल्स खात असतील, पण तरी त्यांना पोटं सुटलेली नसतात. त्याच भागातल्या शहरी प्रदेशामध्ये तुम्ही गेलात तिथे चिप्सची पाकिटं दिसायला लागतात आणि मुलांना ढेऱ्या सुटलेल्या दिसतात. प्रॉब्लेम असा आहे, खेडेगावात सुद्धा ट्रॅक्टर आलेत, कोणीही स्वतः पाणी धरायला आणि नांगरायला जात नाही, म्हणजे शारीरिक कष्ट खूप प्रमाणात कमी झालेत आणि इझिली अवेलेबल जंक जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणात वाढलंय. म्हणून सुद्धा हे प्रॉब्लेम्स होतात का असं विचारायला गेलं तर माझ्याकडे तुम्ही बघाल ना, चाळीस किलोमीटरची मॅरेथॉन पळणारे, अल्ट्रा मॅरेथॉन पळणारे, दोनशे चारशे किलोमीटर सायकलिंग करून येणारे लोक आहेत, त्यांनाही ढेरी सुटलेली असते, त्यांनाही बॉर्डरलाईन डायबिटीज असू शकतो किंवा बीपी वाढलेलं असतं. मग खूप सारे शरीर कष्ट केल्याने आपल्याला आरोग्य मिळेल तर तसं सुद्धा नाहीये. You can never outrun a bad diet. मग करायचं काय, तर ज्या पंचवीस लोकांना खाल्लेली भाजी पोळी वरण भात नीट मेटाबोलाइज होतोय, खाण्याचं प्रमाण थोडं केलं कमी आणि व्यायाम वाढवला की त्यांचं व्यवस्थित चाललंय, त्यांना माफ करायचं. त्यांना म्हणायचं नाही की तुमचं कसं काय बाबा आठ आठ नऊ नऊ पोळ्या खाऊन बारा पंधरा गुलाबजाम खाऊन व्यवस्थित चाललंय, ते त्यांना विचारत बसायचं नाही. तुम्हाला एक मजेशीर उदाहरण सांगते मी. शाळेमध्ये तुम्हाला आठवतं की नाही की ज्या वेळेला कमी अभ्यास करून सुद्धा शाळेत पहिला नंबर मिळवणारी काही मुलं मुली असायची आणि अगदी वर्ष दीड वर्ष व्यवस्थित घासून अभ्यास करून सुद्धा जेमतेम पस्तीस टक्के मिळवणारी सुद्धा असायची. हे जसं इंटलेक्च्युअल कोशंटचं परीक्षेच्या बाबतीत असतं तसंच सायकोलॉजिकल इमोशनल कोशंट सुद्धा असतो आणि तसाच फिजिओलॉजिकल कोशंट सुद्धा असतो. काही लोक ही बॉर्न अथलेटिक असतात, काही लोक ही जन्मतःच साखर पचवणं जे आहे त्याच्यासाठी त्यांची सिस्टीम जी असते ती एफिशियंटली काम करते. म्हणजे कसं की सहा पर्सेंट बॉडी फॅट असणारा बारा वर्षाचा खो खोचा ॲथलीट याला दिलं जाणारं डाएट किंवा त्याला लिहून दिली जाणारी खाण्याच्या गोष्टींची यादी ही पन्नास किलो वजन असणारी मध्यमवर्गीय घरकाम करून नोकरीला जाणारी जी बाई आहे की जिचं वजन व्यवस्थित आहे पण तिला स्कॅनवर उभं केल्यानंतर तिचं बॉडी फॅट पर्सेंटेज जे आहे ते सदतीस टक्के आहे, तिचं विसरल फॅट जे आहे ते सात आठच्या घरामध्ये आहे, ती स्किनी फॅट आहे, तिचं आणि त्या मुलाचं डाएट जे आहे ते सेम असणार नाही. मग कधी कोणाला हायपोथायरॉइड असतो, कोणाला कधी ढेरी सुटलेली असते. मग असे लोक ज्या वेळेला जनरली सांगितलेले सोशल मीडियावरचे नियम स्वतःला लागू करून घ्यायला लागतात त्यावेळेला मजा होते. म्हणजे नुसती खूप आपण ऐकतो की रोज एक फळ खायला पाहिजे. माझी आजी हे कोशिंबीर भाजीपोळी चटणी खात होती, फळं खात होती, म्हणून मी हे खाते म्हणून तुम्ही ते खा. आपलं जे शरीर आहे ते आपल्या आई वडिलांपेक्षा आणि आपल्या भावंडांपेक्षाही सुद्धा वेगळं आहे. हो, माणूस म्हणून जमात म्हणून आपण सेमच आहोत, पण आपल्या स्वतःला मिळालेला सेट ऑफ जेनेटिक्स जे आहेत, स्वतःची प्रकृती जी आहे ही वेगळी वेगळी आहे. स्वतःला फेस करावे लागणारे प्रॉब्लेम, शिवाय स्वतःची जीभ जी आहे त्याला असणाऱ्या आवडीनिवडी, लहानपणापासून लागलेल्या सवयी, या सगळ्याचा इम्पॅक्ट जो आहे तो आपल्या खाण्यावर येतो. म्हणून आयुर्वेद काय सांगतो माहितीये का, हिताहितम सुखम दुःखम. म्हणजे काय की जे हितकर आहे अशा गोष्टींची यादी तयार करा, त्याच्यातल्या सुखकर गोष्टी ज्या आहेत त्या शोधा आणि तिथून सुरुवात करा. मग सांगायची मजेशीर गोष्ट म्हणजे नेहमी विचारला जाणारा प्रश्न कुठला, तर तुमच्या दृष्टिकोनातून सुपर फूड कुठलं? साधा प्रश्न आहे. मी म्हणताना म्हण-, म्हणाले तुम्हाला की तूप हे जर सुपर फूड आहे तर मला लगेच आम्ही तुपातला शिरा खातो, गुळतूप पोळी खातो, अं, आम्ही, अं, नेहमी भातावर तूप घेतो, तुपाचीच फोडणी देतो. तूप हे योगवाही आहे, लक्षात ठेवा. तुम्ही साखरेबरोबर खाल्लं त्याचे गुणधर्म ते वाढवणार आणि तुम्हाला जे आजार होतात ते वाढत जाणार आणि तुपावर खापर फुटणार. आयुर्वेदाने अंडी सुद्धा मधुर मधुर शीत सांगितली आहेत. तुम्हाला संपूर्ण अन्न कुठलं पाहिजे असेल ना तर ते अंडी आहे. म्हणजे जसं तूप आहे की नाही तसं तुपाला सिमिलर जो पदार्थ आहे, कल्पवृक्ष ज्याला आपण म्हणतो, नारळाचे गुणधर्म जे आहेत ते तुपाशी साधर्म्य दाखवणारे आहेत. त्याच्यामुळे तैल, घृत, वसा, मज्जा हे आयुर्वेदाने सांगितलेले चार स्नेह हे आयुष्य, बुद्धी, आरोग्य, हाडांची डेन्सिटी, हॉर्मोनल हेल्थ हे सगळं वाढवणारे आहेत. पण ते तुम्ही कशा बरोबर खाताय हे खूप महत्वाचं आहे. शिवाय सगळ्यात मोठा वाद जो आहे व्हेज की नॉनव्हेज, शाकाहार की मांसाहार, तो विषय माझ्या आवडीचा आहे आणि त्याच्यावर बोलायला मला तुमच्याशी नक्की आवडेल, पण तो विषय पुन्हा कधीतरीसाठी. मग आज आपण ह्या दहा पंधरा मिनिटाच्या आपल्या चर्चेमधून काय शिकणार आहोत, तर आपल्याला जो प्रश्न पडलेला असतो की मी काय खाऊ, याचं उत्तर खरं तर खूप सोपं आहे. जर तुम्हाला कळलं की तुमची फॅमिली हिस्ट्री काय आहे, तुमच्या स्वतःच्या शरीराची गरज काय आहे आणि कपडे काढून आरशाच्या समोर उभा राहिलात तुम्ही की तुम्हाला दिसतं का पोट पुढे आलंय ते, हातात पकडता येतं का ते, या साध्या साध्या मार्कर्स वरून आपल्याला खूप क्लूज जे आहेत की आपण काय खायला पाहिजे, काय कमी करायला पाहिजे हे मिळतात. शिवाय मी जेव्हा सांगते की अंडी रोज सगळ्यांनी खायला पाहिजेत, काही लोक म्हणतात मला उष्णता होते, काही जण म्हणतात की मी तर व्हेजिटेरियन आहे, काही मुली म्हणतात मी तर व्यायामच करत नाही, मग मला अंडी कशी पचणार. व्यायाम न करणाऱ्यांनी काय आहार घ्यावा हा पण प्रश्न विचारला जातो. व्यायाम न करणं ही कॅटेगरी जी आहे ती लवकरात लवकर बदलून व्यायाम सुरू करावा असं मी पहिल्यांदा सांगते. चालायला जाणं हा व्यायाम नाही, पण काहीच न करता जागेवर बसण्यापेक्षा something is always better than nothing. Physical activity आहे, त्याच्यामुळे त्याला सुरुवात करा. काही गोष्टी ह्या आरोग्य संपूर्ण असतात माणसासाठी. बघा ना तुम्ही किती मजेशीर आणि किती इंटरेस्टिंग आहे की घरात अन्न विकत आणून शिजवून खाणारा माणूस हा एकमेव प्राणी आहे. घोडा गवत खातो ना तर तो गवतच खातो, तो त्याची पोळी भाजी पिझ्झा बर्गर काहीही करत नाही आणि ते गवत पचवण्यासाठीची सगळी सिस्टीम जी आहे ती त्याच्याकडे असते. मग माणूस हा एकटाच जर बुद्धीने जगणारा, जिभेचे चोचले पुरवणारा माणूस असेल तर जिभेला आवडेल असं चवीचं अन्न त्याला खायला जर मिळालं तर आरोग्य हे त्याच्यापासून नक्की लांब नाही.
आणि फक्त भाजी पोळी वरण भात मी खातो किंवा खाते म्हणजे माझा आहार चौरस आहे या भ्रमात राहण्यातही काहीही अर्थ नाहीये. त्याच्यामुळे ज्या पंच्याहत्तर लोकांना संभ्रम आहे की मी सगळं व्यवस्थित करते किंवा करतो तरी माझ्या मागे ही यादी का आजारांची, त्यांनी ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की त्यांना प्रामुख्याने त्यांच्या आहाराकडे रोजचं जेवण जे आहे त्याच्या पलीकडे जाऊन काही बदल करणं गरजेचं असतं. आणि वर्षाला काढले जाणारे रिपोर्ट हे नुसते गठ्ठा करून ठेवण्यासाठी नसतात, अनालाइज करून ते पुढच्या वर्षी दुरुस्त यावेत म्हणून त्याच्यासाठी प्रोॲक्टिव्हली काहीतरी प्रयत्न जे आहेत ते करायचे असतात. चरकाचार्य ज्या प्रमाणे सांगतात की सममांस प्रमाणस्तु समसंहननो नरहा दृढेंद्रियो विकाराणाम न बलेनाभिभूयते. म्हणजे काय, छान सुघटित शरीरयष्टी असणारा, ज्याचा मांस धातू बळकट आहे असा व्यक्ती जो आहे त्याला लवकर विकार जे आहेत ते होत नाहीत आणि झाले तरी लवकर बरे होतात. तर असे धष्टपुष्ट शरीर जे आहे ते स्ट्रॉंग तुमचं मन, आत्मविश्वास, बुद्धी आणि शक्ती याचं निवासस्थान असतं. त्याच्यामुळे निमित्त असणारं हे जे शरीर आहे त्याची सगळ्यांनी मिळून काळजी घेऊया आणि शंभर वर्ष निरोगी दीर्घायुष्य जे आहे ते आनंदात मजेत जगूया. धन्यवाद.